नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूपच इंटरेस्टिंग आहे. कष्ट किंवा मेहनत हा शब्द ऐकला तरी अनेकांना कंटाळा येतो. पण विचार करा, ह्याच कष्टांना आपण आनंदाचा स्रोत बनवू शकतो का? चला, आज हाच विषय जरा खोलवर समजून घेऊया आणि पाहूया की मेहनतीबद्दलचा आपला दृष्टिकोन कसा बदलता येतो. खरं तर हे एकच वाक्य आहे ना, ते आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे. हा फक्त एक सुविचार नाहीये, तर हे एक जबरदस्त सत्य आहे आणि हेच ते रहस्य आहे जे यशस्वी आणि समाधानी लोकांना इतरांपेक्षा वेगळं ठरवतं. आपल्या आजूबाजूला अशी दोन प्रकारची माणसं नेहमी दिसतात, नाही का? एकीकडे असे लोक जे भरपूर मेहनत करतात पण तरीही एकदम फ्रेश आणि उत्साही दिसतात, आणि दुसरीकडे असे लोक जे थोडंसं काम करून सुद्धा पार दमून जातात, तक्रार करत बसतात. मग या दोघांमधला नेमका फरक काय आहे? याचं उत्तर मागच्या स्लाइडमधल्या तत्वात दडलंय, मानसिकता आणि सवय. तर मग पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की आपल्याला ही मेहनत इतकी अवघड का वाटते? ह्यामागे ना एक खूप बेसिक कारण आहे आणि ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, हे अगदीच नैसर्गिक आहे. आपलं शरीर आणि मन खरं तर ऊर्जा वाचवण्यासाठी आणि स्वतःला सेफ ठेवण्यासाठी बनलेलं आहे आणि म्हणूनच ते नेहमी सोपा आणि आरामदायी मार्ग शोधत असतं. यात काही चुकीचं नाहीये, हा आपला एक नॅचरल स्वभावच आहे. मग प्रश्न हा आहे की जेव्हा आपण काहीतरी चॅलेंजिंग करायला जातो, तेव्हा आपलाच मेंदू आपल्याला का थांबवतो? तो विरोध का करतो? याचं उत्तर एका शब्दात आहे. आपला मेंदू आहे ना, तो या कम्फर्ट झोनचा, म्हणजे आपल्या आरामाच्या एका सुरक्षित कवचाचा जवळजवळ गुलाम असतो. आता जेव्हा आपण समजा व्यायाम, अभ्यास किंवा कोणतंही नवीन काम सुरू करतो, तेव्हा आपण काय करतो? आपण जणू काही या कवचाच्या भिंती तोडून बाहेर पडतो आणि मेंदूला हा बदल म्हणजे एक धोक्याचा सिग्नल वाटतो. मग तो अलार्म वाजून आपल्याला थांबवायचा प्रयत्न करतो. म्हणूनच सुरुवातीचे कष्ट हे एखाद्या शिक्षेसारखे वाटतात. पण मग या सुरुवातीच्या विरोधावर मात कशी करायची? इथेच खरी जादू घडते आणि ती जादू आहे सवयीची. हो, सवय. हाच तो महत्त्वाचा टप्पा आहे जो संघर्षाला आनंदात बदलतो. सवय लावण्यासाठी ना जे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं हत्यार लागतं ते म्हणजे शिस्त. म्हणजे काय, तर मनाचा विरोध आणि शरीराचा आळस दोन्ही बाजूला सारून हे करणं गरजेचं आहे असं स्वतःला सांगून ती गोष्ट करणं. हीच ती ताकद आहे जी आपल्याला त्या सुरुवातीच्या अवघड टप्प्यातून पुढे ढकलते. ही प्रोसेस खरं तर खूप सोपी आहे. शिस्तीच्या जोरावर आपण तीच गोष्ट रोज पुन्हा पुन्हा करत राहतो. या सातत्यामुळे काय होतं? हळूहळू ती गोष्ट आपल्या अंगवळणी पडते आणि मग तिची सवय लागते. जे काम आधी ओझं वाटत होतं ते आता ऑटोमॅटिक होऊन जातं.
आणि यामागे एक खूप इंटरेस्टिंग सायन्स आहे. विचार करा की आपला मेंदू एक घनदाट जंगल आहे. जेव्हा आपण एखादी नवीन गोष्ट करतो, तेव्हा आपण त्या जंगलातून पहिल्यांदाच एक छोटीशी पायवाट तयार करतो आणि हे खूप कठीण असतं, बरोबर? पण जेव्हा आपण तीच गोष्ट वारंवार करतो, तेव्हा ती लहानशी पायवाट हळूहळू एका मोठ्या पक्क्या रस्त्यात बदलते. याच रस्त्याला सायन्समध्ये न्यूरल पाथवे म्हणतात. आणि एकदा का हा रस्ता तयार झाला ना, की त्यावर चालणं अगदी सोपं होऊन जातं, अगदी सकाळी उठून ब्रश करण्यासारखं, ज्यासाठी आपल्याला विचारसुद्धा करावा लागत नाही. चला, आता त्या भागाकडे वळूया ज्याची आपण सगळेच वाट पाहत होतो. एकदा का कष्टाची सवय लागली की मग काय होतं? मग सुरू होतो तो आनंदाचा प्रवास, जे या मेहनतीचं खरं फळ आहे. आणि हा आनंद काही एकाच प्रकारचा नसतो बरं का. तो आपल्याला तीन वेगवेगळ्या लेव्हल्सवर अनुभवता येतो. पहिला म्हणजे कौशल्याचा आनंद, दुसरा म्हणजे कामात पूर्णपणे हरवून जाण्याचा अनुभव आणि तिसरा म्हणजे अर्थातच परिणामातून मिळणारं समाधान. जरा विचार करा, जी गोष्ट आधी आपल्याला अशक्य वाटत होती, तीच गोष्ट आता आपण किती सहजपणे करू शकतो. स्वतःची ही प्रगती पाहिल्यावर जो आत्मविश्वास मिळतो ना, तो खरंच अतुलनीय असतो. यातच कष्टाचा पहिला आणि सगळ्यात मोठा आनंद दडलेला आहे.
अनेकदा असं होतं की सवयीच्या कामात आपण इतके रमून जातो की आपल्याला वेळेचं भानच राहत नाही. यालाच सायकॉलॉजीमध्ये फ्लो स्टेट असं म्हणतात. ही एक इतकी सकारात्मक आणि आनंददायी अवस्था आहे, जिथे काम हे काम वाटतच नाही, उलट एक खेळ वाटू लागतो.
आणि मग सगळ्यात शेवटी येतं ते फळ. जेव्हा आपल्या कष्टांचं फळ आपल्याला मिळतं, मग ते परीक्षेतले चांगले मार्क असोत किंवा एक फिट शरीर असो, तेव्हा मिळणारं समाधान शब्दात सांगता येत नाही. त्यातल्या त्यात शारीरिक कष्टानंतर शरीरात एन्डॉर्फिन्स नावाचं एक केमिकल तयार होतं, जे आपल्याला नैसर्गिकरित्या आनंदी आणि उत्साही बनवतं.
तर सुरुवातीच्या संघर्षापासून सवयीच्या जादूने मिळणाऱ्या आनंदापर्यंतचा हा सगळा प्रवास पाहिल्यावर एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते, ती म्हणजे आपण कष्टांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो. कष्ट म्हणजे फक्त त्रास किंवा संघर्ष नाही, तर त्याहून खूप काहीतरी जास्त आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, कष्ट ही शिक्षा नाही, ती एक गुंतवणूक आहे. सुरुवातीला जो त्रास होतो ना, ती एक तात्पुरती किंमत आहे, जी आपण भविष्यात मिळणाऱ्या मोठ्या आनंदासाठी आणि यशासाठी चुकवत असतो. ही एक इन्व्हेस्टमेंट आहे स्वतःवर, आपल्या भविष्यावर आणि आपल्या समाधानावर केलेली.
हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. प्रत्येक कष्ट, प्रत्येक आव्हान हे स्वतःला अधिक चांगलं, अधिक मजबूत बनवण्याची एक संधी आहे. ही स्वतःला घडवण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेचा आनंद घेणंच खरं जगणं आहे.
आता जाता जाता एक प्रश्न. असा कोणता संघर्ष आहे ज्याला आता आनंदात बदलण्याची वेळ आलीये? यावर विचार नक्की करा.